शेतकरी मित्रांनो नमस्कार, संवाद बळीराजाचा या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण बारामतीचा बाजार जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, आज या बारामतीच्या बाजारामध्ये आपल्याला स्वीट कॉर्न मका हे जास्त आवक झालेली दिसते. हे बघू शकता, स्वीट कॉर्न मक्याची आवक जास्त दिसते. काका, मित्रांनो, 15 रुपये किलोप्रमाणे आपल्याला स्वीट कॉर्न या ठिकाणी पाहायला मिळते.
हाय दोस्तों, नए ब्लॉग में चालू हो जाओ तुम.
हा, सकाळी उठत जा जरा.
पुढे घेऊ का?
काय उठतंय? काम होय ना.
कोथिंबीर कशी आहे आज? मित्रांनो, कोथिंबीर या ठिकाणी 600 पासून ते 1000 रुपये शेकडाप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मुळा 8 ते 10 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय मुळा, हे बघू शकता.
काय जायचं बाबा चल.
कोबी कसा आहे?
गाड्या जायची का नाही?
हो हो, कोबी
साधारण 100 ते 150 काय.
100 ते 150 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला या बारामतीच्या बाजारामध्ये पाहायला मिळतोय. हे बघू शकता. टोमॅटो कसा आहे? टोमॅटो बघू शकता या ठिकाणी 100 ते 300 रुपयाला कॅरेट याप्रमाणे आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये पाहायला मिळतंय. भेंडी बघू शकता या ठिकाणी 20 ते 30 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. 20 ते 30 रुपये किलो प्रमाणे. मिरची बघू शकता या ठिकाणी 30 पासून 50 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. पेरू 15 ते 20 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय पेरू, हे बघू शकता. या ठिकाणी शापू बघू शकता 5 ते 6 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. लिंब बघू शकता या ठिकाणी 20 पासून ते 40 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर हिरवी केळी बघू शकता, हे 15 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. काकडी बघू शकता या ठिकाणी 10 ते 15 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर गाजर बघू शकता, गाजर 35 ते 40 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. 100 रुपयाला कॅरेट याप्रमाणे आपल्याला कोबी या ठिकाणी पाहायला मिळतो, 100 रुपयांना कॅरेट, हे बघू शकता.
पपई बघू शकता, पपई 20 रुपये ते 25 रुपये कॅरेट या किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. इडलिंबू बघू शकता या ठिकाणी 50 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पावटा बघू शकता या ठिकाणी 35 ते 40 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. बटाटा बघू शकता या ठिकाणी 18 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर कांदा आज डाऊन आहे. कांदा 6 रुपयांपासून ते 13 रुपयांपर्यंत किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. 10 रुपयांपासून ते 13 रुपये किलो प्रमाणे. मोसंबी बघू शकता या ठिकाणी 30 ते 35 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. सीताफळ बघू शकता या ठिकाणी 20 ते 80 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, 20 पासून 80 रुपयांपर्यंत. त्याचबरोबर पपई 20 पासून ते 25 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. पेरू 10 पासून 20 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय, 10 ते 20 रुपये किलो प्रमाणे. डाळिंब आहे 500 रुपयांपासून ते 3200 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. ड्रॅगन फ्रूट आहे 80 पासून 100 रुपये किलो प्रमाणे, बरोबर. त्याचबरोबर सफरचंद पेटी बघू शकता 1500 पासून ते 2500 रुपये पेटीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. वाटाणा बघू शकता या ठिकाणी 70 ते 80 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हिरवी मिरची बघू शकता या ठिकाणी 35 ते 40 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. काळा घेवडा बघू शकता या ठिकाणी 25 पासून 35 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय, 25 ते 35 रुपये. भुईमुग शेंग बघू शकता या ठिकाणी 40 ते 50 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीचा टोमॅटो आपल्याला 100 ते 250-300 रुपये कॅरेट प्रमाणे या ठिकाणी पाहायला मिळतोय. फ्लावर बघू शकता या ठिकाणी 150 रुपयाला कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर हे 200 रुपये कॅरेट याप्रमाणे, म्हणजे 150 ते 200 रुपये कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, काही ठिकाणी तर आपल्याला 60 रुपयांपासून कॅरेट या बारामतीच्या मार्केटमध्ये पाहायला मिळत आहेत. 60 रुपयांपासून ते 100 रुपये कॅरेट प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. हे बघू शकता 60 रुपयांपासून. शेवगा शेंग बघू शकता या ठिकाणी 30 पासून ते 40 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
30 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
कर 1 केजी लो.
आलं बघू शकता या ठिकाणी 30 पासून ते 50 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय.
अरे 1 केजीचे.
मित्रांनो, या ठिकाणी फ्लावर बघू शकता, 130 ते 150 रुपये बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पुणेरी गवार बघू शकता या ठिकाणी 40 ते 50 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते पुणेरी गवार. चवळी बघू शकता या ठिकाणी 20 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, लसूण बघू शकता या ठिकाणी 40 पासून 60 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी कोथिंबीर बघू शकता, 500 रुपये शेकडाप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चिगळ भाजी बघू शकता या ठिकाणी ही 20 ते 25 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे आहे बारामतीचं मार्केट. पुन्हा भेटू उद्या सकाळी, तोपर्यंत आपल्या चॅनलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.